नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, EPFO खातेधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. खात्यात जमा होत आहेत पन्नास हजार रुपये, लगेच तपासा अपडेट. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, अनेक नोकरी करणाऱ्या खातेधारकांना कर्मचारी भविष्य निधी संघटनेच्या म्हणजेच एम्प्लॉई प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन विविध सुविधांची माहिती नसते. तर सामान्यतः खातेधारकांना फक्त लोन आणि विमा यासारख्या सुविधांची माहिती असते, परंतु EPFO आपल्या सदस्यांना अतिरिक्त बोनसही म्हणजेच ॲडिशनल बोनस देते. तर हा बोनस पन्नास हजार पर्यंत असू शकतो, जे खातेधारकांसाठी मोठी आर्थिक लाभ ठरतो. तर मित्रांनो, EPFO कडून बोनस मिळवण्यासाठी खातेधारकांनी काही विशिष्ट नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. तर या बोनसचा लाभ घेण्यासाठी खातेधारकांनी या नियमांची योग्य पूर्तता करणे गरजेचे आहे, ज्यामुळे खातेधारकांना हा आर्थिक लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, EPFO आपल्या खातेधारकांना लॉयल्टी कम लाईफ बेनिफिट योजनेच्या अंतर्गत बोनस देते. तर या बोनसची सुविधा मिळण्यासाठी खातेदाराचा पी एफ कमीत कमी वीस वर्षापासून जमा होत असावा, तर ही मुख्य अट आहे. तर अशा कर्मचाऱ्यांनाच बोनस मिळू शकतो. तर मित्रांनो, EPFO कडून बोनसची गणना कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीच्या आधारे केली जाते. तर कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीच्या आधारेच बोनसची अंतिम रक्कम ठरवली जाते, ज्यामुळे जास्त सॅलरी असणाऱ्यांना जास्त बोनस मिळतो. तर एखाद्या कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी पाच हजार रुपये असल्यास त्याला साधारणतः तीस हजार पर्यंत बोनस मिळतो. तसेच ज्या कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी दहा हजार रुपये आहे त्यांना साधारणतः चाळीस हजार रुपये बोनस मिळतो. ज्या कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी यापेक्षा जास्त आहे म्हणजेच त्यांना पन्नास हजार पर्यंत बोनस मिळू शकतो. तर मित्रांनो, EPFO ने बोनस मिळवण्यासाठी कमीत कमी वीस वर्षाच्या सेवेकडे लक्ष दिले आहे. ज्यांनी दीर्घकाळ सेवा केली आहे त्यांनाच हा बोनस मिळू शकतो. कमी कालावधीसाठी काम करणाऱ्यांना या बोनसची सुविधा उपलब्ध नाही, त्यामुळे दीर्घकाळ सेवेत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही एक मोठी संधी आहे. तर मित्रांनो, EPFO कडून कर्मचारी निवृत्तीनंतर बोनस अर्जासाठी ऑनलाईन अर्जाची म्हणजेच ऑनलाईन ॲप्लिकेशन सुविधा दिली जाते. ज्या कर्मचाऱ्यांनी वीस वर्षाची सेवा पूर्ण केली आहे ते आपल्या बेसिक सॅलरीच्या आधारावर ऑनलाईन अर्ज करू शकतात. तर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया वापरून बोनस प्राप्त करण्यास सोपे झाले आहे. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.